अमरावतीत विदर्भातून आलेल्या प्रकल्पग्रस्तांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. पन्नासहून अधिक वृद्ध शेतकऱ्यांचं अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण सुरू आहे. आमरण उपोषण करणाऱ्या चौदा वृद्ध शेतकऱ्यांची आता प्रकृती खालावल्याची माहिती समोर आली आहे. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना जमीन वाढीव मोबदला तसंच सरकारी नोकरी देण्याची मागणीही करण्यात आली आहे. यापूर्वीही या शेतकऱ्यांनी अमरावती ते नागपूर हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला होता.
पाचवा दिवस उपोषण. गेल्या सात वर्षापासून त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्यामुळे अखेर त्यांनी आ- गेल्या पाच दिवसापासून अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण केलेलं आहे. काल जर बघितलं तर त्यांच्या उपोषणातले काही चौदा जे कार्यकर्ते होते किंवा शेतकरी जे होते त्यांना हॉस्पिटलायझेशन करण्यात आलेलं आहे. आजचा त्यांचा पाचवा दिवस आहे. आपण या ठिकाणची परिस्थिती पाहू शकतो. या ठिकाणी वयोवृद्ध महिला ज्या आहेत त्या देखील या आंदोलना उपोषणात ज्या आहेत त्या सहभागी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी चित्र पाहायला मिळत आहेत. अत्यंत विदारक हे दृश्य आहे, कारण उपोषणकर्ते जे आहेत ते इथे झोपलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. याशिवाय वयोवृद्ध नागरिक जे आहेत ते देखील या उपोषणात पूर्णपणे सहभागी झालेले आहेत. शेकडोच्या संख्येनं या उपोषणात प्रकल्पग्रस्त जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. सरकार का तुमच्या मागण्या मान्य करत नाहीत?
आम्ही सात वर्षे झाले भांडण राहिलो, या आमच्या वावर धरणात गेले, आम्हाला न काही नोटीस पाठवता न काही विचारता. आम्ही जर वावर विक्री विकी विक्री केली असते तर आम्ही अगोदर विसार चिठ्ठी करून घेतली असती. अकरा महिन्याने ठराव होते ते त्या खरेदीचा, अकरा महिन्याने ठराव दिला त्यानंतर खरेदी करून घेते. यायनं आम्हाला काही न विचारता डायरेक्ट सरळ हाताने खरेदी करून घेतली, नोटीस नाही पाठवली, काही नाही. चार मागण्या आहेत, वाढीव मोबदला आणि आमच्या मुलाबाळाले सर्व्हिस, सर्व्हिस नसन देत आम्हाला, तुमच्या इकडं सर्व्हिस जर नसन तर आम्हाला तीस लाखाची मागणी, आर्थिक महामंडळ योजना पटलं आणि अधिक आम्हाला टक्के.
आम्ही जमिनी दिल्या म्हणून धरणं उभे राहिले आणि आमच्या जमिनी कायद्यानं घ्यायला पाहिजे होत्या, कायद्यानं घेतल्या नाही आणि एक साधा जी आर काढला. अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा असताना सरकारनं आमच्या जमिनी,
सरकार इतकं निष्ठुर झालेलं आहे, तुमच्या मागण्या मान्य करत नाही.
सरकार निष्ठूर म्हणजे आता त्यांना या शेतकऱ्यांचं कोणाचंच काही घेणं देणं नाही.